इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इचलकरंजी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जो अतिभव्य मेळावा बोलवलेला आहे, त्या मेळाव्याचे प्रमुख आपल्या शहराचे माजी आमदार, आमचे ज्येष्ठ मित्र अशोकरावजी जांभळे साहेब, कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील, शहर जिल्हा राष्ट्रवादी अध्यक्ष सुहास जांभळे, अमित काकाडे, लतीफ मेहमान, परवेज मेहमान, यासीन मुजावर, तौफिक मुजावर, सलीम शिंगावे, बाळासाहेब देशमुख, निहाल कलावंत, विलास काकाडे, राजाराम धारवट, शामराव कुलकर्णी, सुनील देसाई, अशोक पाटील, राजाराम डोकरे, बिल्किस मुजावर, दशरथ महादेव, जाफर मुजावर, प्रिया बिडगे, श्री जाधव, रुपाली कांबळे, मनाली गंदुरकर, बीजी कोरे, या ठिकाणी उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित माझ्या माता भगिनी, इचलकरंजी शहराचे सर्व कार्यकर्ते, नागरिक, पत्रकार बंधू आणि मित्रांनो, पहिल्यांदा मी संयोजकाच्या वतीने माफी मागतो, कारण आपण प्रचंड गर्दी केलेली आहे आणि हॉलमध्ये बसायला जागा नाही. या मेळाव्याच्या निमित्ताने आज इचलकरंजी शहरामध्ये येत असताना येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपल्यासमोर मनोगत व्यक्त करावं या एका उद्देशाने मी या शहरामध्ये आज आलेलो आहे. बंधू भगिनींनो, इचलकरंजी महानगरपालिका झाल्यानंतर ही निवडणूक ही पहिली निवडणूक आहे. यापूर्वी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने चांगला यशाचा टप्पा गाठत अनेक वेळा सत्तेमध्ये जाण्याची किमया केलेली आहे. याही वेळेला या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या शहरामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास मी या निमित्ताने देतो. आता जे मित्र पक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष हा तर आमचा मोठा भाऊ आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट हे महायुतीचे तीन प्रमुख पक्ष आहेत. आज आपल्या शहरामध्ये कदाचित राष्ट्रवादी पक्षाची शक्ती कमी आहे. आमचे काही लोक दुसऱ्या राष्ट्रवादीमध्ये गेल्यामुळं यांची शक्ती कमी झाली आहे असा अंदाज घेऊन जर आमचे मित्र पक्ष चर्चा करायला लागले तर मला वाटते त्यांचं गणित चुकल्याशिवाय राहणार नाही. कारण सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सत्तेमध्ये कसं जायचं ही किमया करून दाखवलेली आहे. 29 नगरसेवक यापूर्वी घड्याळाचे नाव निवडून आलेले होते. अनेक मंडळी जाऊन सुद्धा, प्रमुख नेते मंडळी जाऊन सुद्धा या शहरानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम केलं आणि सातत्याने अशोक जांभळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सत्तेमध्ये जाण्याचा पराक्रम केलेला आहे. आता या निमित्ताने मी एवढंच सांगेन आमच्या सर्व राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांना, आता निवडणुकीच्या काही दिवसांनी कार्यक्रम जाहीर होईल. 31 जानेवारीपर्यंत सगळ्या नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका पूर्ण झाल्या पाहिजेत असं सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. आता जिल्हा परिषद झाल्याबरोबर आपल्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू होईल आणि मी आमच्या नेतेमंडळाला सांगू इच्छितो की मित्र पक्षांच्यावर चर्चा करा, आपल्याला चांगला सन्मानजनक जर वाटा दिला तर बरं, नाही तर स्वबळावर लढण्याची तयारी करा. हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्या मागे ठामपणानं आणि हिमालयासारखं उभं राहील असा विश्वास या मेळाव्याच्या निमित्ताने मी तुम्हाला देतो. बंधूंनो, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या काय आहे? कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे, या कार्यकर्ते घडवणाऱ्या शाळा आहेत. या सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं आणि ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या सत्तेमध्ये कार्यकर्त्यांनी जावं आणि सत्तेच्या माध्यमातून त्या शहराचा मूलभूत विकास करावा, तिथे विकासाची कामं चांगल्या पद्धतीने करावीत आणि पुढं राज्याचं नेतृत्व यामधूनच घडत असतं आणि या कार्यकर्ते घडवणाऱ्या शाळा आहेत असं कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे. मला वाटतं यामधूनच निवडून गेलेले अनेक लोक आज राज्याच्या सत्तेमध्ये होते आणि आज सत्तेमध्ये आहेत. आणि मी त्यातलाच कागल तालुका पंचायत समितीचा सभापती, कोल्हापूर जिल्हा परिषदेचा सदस्य या नात्याने मी काम केलं आणि मी विधानसभेचा आमदार. मी 7 विधानसभेच्या निवडणुका लढवल्या आहे. किती म्हणजे 35 वर्ष मी विधानसभेच्या निवडणुका लढवतोय आणि 6 वेळा सलग मी निवडून आलेलो आहे. 6 वेळा सलग 30 वर्ष मी आता आमदार आहे आणि त्यातली जवळजवळ 22 वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मी काम करतोय. आता ही महानगरपालिका आम्हाला कशासाठी पाहिजे आहे, सत्तेमध्ये आम्ही का जाऊ इच्छितो, यासाठी ही इचलकरंजी शहर याचा उल्लेख मगाशी गैबांनी केला, हा फक्त मँचेस्टर म्हणून याचा उल्लेख करून चालणार नाही. हे मँचेस्टर करणारं जे कामगार आहेत त्या कामगारांचं श्रम सुद्धा तुम्हाला दुर्लक्षित करता येणार नाही. म्हणजे हे गाव या बड्या भांडवलदारांचं, मध्यमवर्गीयांचं आणि कामगारांच्या श्रमावर जगणारे शहर आहे. इथे गरीब लोक राहत आहेत, सर्व जाती धर्माचे लोक हे गुण्या गोविंदाने राहत आहेत. म्हणून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार हे सातत्याने भाषणात सांगतात, आमचा पक्ष शिव, शाहू, फुले आणि आंबेडकरांच्या पुरोगामी विचारावर चालणार आहे. आम्ही पुरोगामी विचाराशी, या तत्वाशी कधीही आम्ही तडजोड करणार नाही. हा विचार घेऊन आम्ही हा पक्ष आज तिन्ही पक्षांच्या बरोबर सत्तेमध्ये आहोत आणि आम्ही आज सत्तेमध्ये काम करत आहोत. बंधू भगिनींनो, आज या इचलकरंजी शहरामध्ये काही प्रमुख मागण्या सुहास जांभळे यांनी केल्या. जो पाण्याचा प्रश्न आहे, आपल्याला कदाचित आठवत असेल, शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला मी जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. काही दिवसांनी आमची सत्ता गेली आणि त्यावेळेला मी इचलकरंजी शहरामध्ये भाषण करताना सांगितलं होतं की या इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि भरपूर आणि विदाऊट प्रदूषणाचं पाणी देण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी राहील. आणि आता या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो, या युती सरकारमधला घटक मंत्री म्हणून मी जबाबदारी कधी टाळणार नाही. या इचलकरंजी शहराला मुबलक, स्वच्छ आणि प्रदूषित नसलेलं पाणी देणं ही आमची सर्वांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आम्ही पार पाडल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास मी या निमित्ताने देतो. बंधू, हे शहर हे फार मोठं शहर आहे, महानगरपालिका झालेलं शहर आहे. आपल्या गावातील रस्ते, आपल्या गावाचं सौंदर्यीकरण, आपल्या गावामध्ये एखादे संध्याकाळी फिरायला जावं असं एखादे चांगली ठिकाणं, आपल्या आशासाठी हे गाव हे आपल्याला स्वर्ग बनवायचं आहे. इचलकरंजी सर्व हे शहर हे स्वर्ग विकासाचं बनवायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस शिवाय आपल्यासमोर आज पर्याय नाही. म्हणजे पिण्याचं स्वच्छ आणि भरपूर पाणी, आपल्या इचलकरंजी शहरातल्या सगळ्या मूलभूत सुविधा आणि विशेषतः जी गरीब माणसं आहेत, अनेक दिवस या शहरामध्ये राहत आहेत, त्यांना स्वतःचं घर नाही, स्वतःच्या हक्काचं छत नाही, अनेक लोक भाड्याच्या घरात राहत आहेत, झोपड्या मारून राहत आहेत, त्यांना स्वतःची घरं मिळवून देण्यासाठी ज्याप्रमाणे कागल शहरामध्ये 5,000 घरं ही 10,000 रुपये बांधून देण्याचं काम माझ्या मतीनं झालं, त्याच पद्धतीचं काम या इचलकरंजीमध्ये शहरामध्ये करण्यासाठी आपल्याला निश्चितपणानं प्रयत्न करावे लागतील. आणि आमच्या त्या वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये आम्ही निश्चितपणानं हे वचन आपल्यासमोर मांडून या निवडणुकीला मत मांडायला येणार आहोत. बंधूंनो, एका बाजूला शहराचा विकास आपल्याला करायचा आहे, पिण्याचं पाणी स्वच्छ आणि भरपूर आपल्याला द्यायचं आहे, गरीब लोकांना स्वतःची घरं आपल्याला द्यायची आहेत आणि ज्या मूलभूत सेवा आणि सुविधा आपल्या या शहरामध्ये राहिलेले आहे, ते पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर विश्वास व्यक्त करून आमचं चिन्ह घड्याळ जे आहे, जे घड्याळ चिन्हाचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी उभे राहतील तिथं आपण आपल्या बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं अशी विनंती करायला मी आज इचलकरंजी शहरामध्ये आलेलो आहे. म्हणून मला आज कैलासवासी नितीन जांभळे यांची आठवण येते. आमच्या शहर राष्ट्रवादीचा तो अध्यक्ष होता. अतिशय अकाली त्यांना आपल्यातून परमेश्वराने नेलं आणि त्यांची आज मला आठवण अशासाठी होते, अतिशय हरहुन्नरी, अतिशय एक उत्साही कार्यकर्ता म्हणून सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन त्यांनी या शहरामध्ये केलेलं आहे. मला वाटतंय यावेळेला या इचलकरंजी महानगरपालिकेच्या सत्तेमध्ये येणं म्हणजे कैलासवासी नितीन जांभळेचं स्वप्न पूर्ण करण्यासारखं होईल असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. बंधूंनो, विकास काम, मूलभूत विकासाच्या सर्व संध्या आणि गरीब आणि सामान्य माणसाची घरं याविषयी मी बोललो. परंतु मी ज्या ज्या वेळा अनेक वेळा इचलकरंजी शहरामध्ये या प्रचाराच्या निमित्ताने आलो, त्या त्यावेळा आग्रहानं, कारण हे गरिबांचं, सर्व धर्मियांचं, कष्टकऱ्यांचं आणि कामगारांचं शहर आहे. आपल्याला सरकारच्या असलेल्या योजनांचा लाभ आपल्याला होण्यासाठी तुम्हाला अशा एका नेतृत्वाची आवश्यकता आहे की हे लाभ आपल्या घरापर्यंत आणि झोपडीपर्यंत पोहोचण्याची फळीच्या फळी कार्यकर्त्याची निर्माण होण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी मगाशी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप झालं. बद्दल तुम्हाला कधी माहिती नसेल, 1999 साली मी मंत्री झालो आणि हे खातं मी पहिल्यांदा मागून घेतलं, विशेष सहाय्य. कैलासवासी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी संजय गांधी निराधार योजना सुरू केली होती आणि त्यामध्ये अनेक त्रुटी होत्या आणि या त्रुटी माझ्या लक्षामध्ये आल्यानंतर मी या खात्याचा मंत्री झाल्याबरोबर या सगळ्या त्रुटी पूर्ण करण्याचा प्रयत्न मी केला. विधवा भगिनीला नवरा मिळायचं सर्टिफिकेट आणलं तर पेन्शन कायदा राज्यामध्ये आला. जी नवऱ्यानं सुटीची परित्यक्त्या भगिनी आहे, पहिल्या योजनेमध्ये सोडचिठी कोर्टात तिला आणायची होती, तो मी कायदा बदलला. गावातला कुणी प्रमुख माणूस, मग त्या गावातला नगराध्यक्ष असेल, महापौर असेल, सरपंच असेल, पोलीस पाटील असेल, यांनी लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी प्रत्येक नवऱ्यानं सोडलेली आहे तर त्याला पेन्शन कायदा या राज्यामध्ये आला. जे 65 वर्षाच्या वरचे आई वडील आहे, ज्याला मुलं बघत नाहीत, सुना पोटाला घालत नाहीत आणि त्यांचा फार मोठा हाल होत आहे, त्यांना आपलं राज्य हे देशातलं पहिलं राज्य आहे, 65 वर्षाच्या वरील आईला आणि 65 वर्षाच्या वरच्या वडिलाला एकत्रित पेन्शन देणारी योजना या राज्यामध्ये मी आणली. माझं नाव राज्यभर शाहूवर पडलं आणि बरोबर याला ही पेन्शन आपण सुरू केली. जे दिव्यांग लोक आहेत, ज्यांना जन्मापासून डोळे नाही, हात नाही, पाय नाही, मतिमंद मुलं जन्मतायत, त्यांना आयुष्यभर आई वडील ओझं वाहत आहेत. त्यांचा काय दोष आहे? का परमेश्वराने त्यांच्यावर कृपा केली, का शाप दिला? म्हणून यासाठी पहिल्या योजनेत 80% सिव्हिल सर्जनच्या अपंगाची अट आपण ती काढली आणि 40% ती अट आणली आणि त्यांनाही पेन्शन सुरू केली. मी या खात्याचा मंत्री होतो त्याला 250 रुपये पेन्शन होती, माझ्या काळात मी 600 रुपये केली. 14 ते 19 साली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांनी 1000 रुपये केली. आणि पुन्हा माझं भाग्य बघा, 2 जुलै 2023ला आमचे नेते अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली आम्ही युतीच्या सत्तेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. मी हे खातं मागून घेतलं, मी मंत्री झालो आणि म्हणून 15 जुलै 2023ला 13 दिवसाच्या आत 1500 रुपये पेन्शन करणारा कायदा काढण्याचं भाग्य मला लाभलं. अजूनही तीन त्रुटी आपल्याला दूर करायच्या आहेत. हे खातं आज माझ्याकडे नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या झिरवळ साहेब हे मंत्री आहेत, त्यांच्याकडे आहे. मी त्यांना आग्रह धरेन, आपल्याला 2100 1500 रुपयाची पेन्शन ही 2000 रुपये करणं, 21,000 उत्पन्नाची मर्यादा 50,000 रुपये करणं आणि 65 वर्षाचं वय हे 60 वर्ष करणं, या तिन्ही त्रुटी येत्या काही काळात आम्ही दूर केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने देतो. प्रथम मगाशी दुसरा विषय जो तौफिक मुजावरने मांडला, विधी न्याय खात्याची जबाबदारी माझ्याकडे आली. त्यामध्ये पब्लिक ट्रस्ट ऍक्ट खाली नोंदणी झालेल्या दवाखान्याने, धर्मादाय दवाखान्याने 10% मोफत उपचार करण्याची कायद्यानं आवश्यकता होती. हे दवाखाने मुंबई, पुणा, नागपूर, औरंगाबाद या मोठ्या शहरामध्ये आहेत. हे मोठ्या उद्योगपतीचे आणि मोठ्या डॉक्टरांचे दवाखाने आहेत. त्यामध्ये बॉम्बे हॉस्पिटल पुण्यात असेल, मुंबईचं जसलोक असेल, सैफी असेल, रहेजा असेल, हिंदुजा असेल, जसलोक असेल, हे सगळे हॉस्पिटल, पुण्याचं रुबी, जहांगीर, मंगेशकर, ही सगळी हॉस्पिटल ही धर्मादाय आहे. यांना कसलाही टॅक्स सरकार घेत नाही, यांना पाणी आणि वीज ही बिल माफ आहे, त्यांना त्याला बांधायला जमिनी या मोफत सरकारने दिलेल्या आहे, त्यांना शेकडो कोटी या सवलती मिळत आहेत आणि त्यांनी गरिबांच्यावर मोफत उपचार आणि ऑपरेशन करावा 10% असा कायदा आहे. 100 पेशंट आले की 90 लोकांच्याकडे पैसे घ्या, 10 लोकांना मोफत करा असा तो कायदा होता. म्हणून एकही दवाखाना या कायद्याची अंमलबजावणी करत नव्हता. ही खाते जबाबदारी माझ्याकडे आली. मी विधानसभेत, विधान परिषदेमध्ये कायदा आणला. शेकडो कोटीच्या सवलती हे दवाखाने घेत आहेत आणि गरिबांच्या जर मोफत उपचारच करणार नसतील तर त्यांना 6 महिन्याची सक्त शिक्षा त्याच्या मालकाला आणि मुख्य डॉक्टरला करण्याची आणि 50 रुपये दंड करणारा कायदा मी केला आणि गेल्या 18-20 वर्षात लाखो लोकांचे ऑपरेशन मोफत व्हायला लागले. म्हणून या इचलकरंजीचा ज्याचा उल्लेख त्यांनी केला, दर आठवड्याला मी 25-30 गंभीर आजाराचे पेशंट मुंबईला घेऊन जातो, त्यांना मी राहायची व्यवस्था केलेली आहे. 13 लोक मी फाउंडेशनच्या पगाराच्या वतीने ठेवलेले आहे आणि एखाद्या दवाखान्यानं ऑपरेशन केलं नाही, उपचार केला नाही, त्याला तुरुंगात कसं घालायचं मला माहिती असल्यामुळं निमूटपणाने ते माझं ऐकतात. म्हणून एखाद्या गरिबाच्या घरात हृदयविकार आला, त्याला ऑपरेशन करायची पाळी आली, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर प्लेन लाखो रुपये लागतात एका वेळेला. गरिबांचा आमदार कुठलं घर दार सोनं नाणं जमिनी विकून सुद्धा एवढ्या पैशाची जुळणी होत नाही. माणूस मेला तर डॉक्टर बिल भरण्याच्या प्लेन सोडण्याची अनेक उदाहरणं आपण बघितली. या कायद्यामुळे सोपं झालं. बंधूंनो, आता आपण युती सरकारनं दुसरा एक चांगला निर्णय घेतला. महात्मा फुले जीवनदायी 1.5 लाख रुपये योजना आता 5 लाखांची सुरू झालेली आहे. आपल्या इचलकरंजी शहरामध्ये काही दवाखाने असतील, आपल्या मिरजेमध्ये आहेत, कोल्हापूरला आहेत, अनेक शहरामध्ये आता ही पॅनल दवाखाने आहेत. त्याशिवाय नरेंद्र मोदी साहेबांची आयुष्यमान भारत ही 5 लाखाची योजना आहे आणि कामगार बांधकाम कामगारांच्या योजनेची 2 लाखाची योजना आहे. या सगळ्या दवाखान्यामध्ये योजना सुरू आहे. आमचे कार्यकर्त्यांचं कार्यालय या दवाखान्यातून उपचार करणारे कार्यालय ठरावं अशी माझी किमान अपेक्षा आहे. हे जर झालं नाही तर या दवाखान्यात धडा शिकवण्याची सुद्धा ताकद आपल्या कार्यकर्त्यात असली पाहिजे, त्याच्या योजना बंद पाडण्याची सुद्धा ताकद आपली असली पाहिजे. त्या गरिबांच्यावर फायदा जेव्हा ते घेत आहे विचार करण्याची कायद्याला आवश्यकता आहे. बंधू बहिणींनो, या आरोग्याच्या बाबतीत फार बळकटपणानं आपण संपूर्ण राज्यभर काम करतोय. इथं बंधूंनो, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ते नॅशनल बँकेत ठेवायचं असल्यामुळे 7-7% व्याज मिळत आहे आणि महिन्याला प्रचंड कामं चालू असल्यामुळं 200-300 कोटीचं आपल्याला नवीन सेस गोळा होतोय. एवढ्या प्रचंड निधीमधून या 21 बांधकाम कामगारांचा समावेश असलेला, म्हणजे गवंडी असेल, शिंपी असेल, वडर असेल, कुंभार असेल, फॅब्रिकेटर असेल, काच बसवणार असेल, या सगळ्यांचा आपण समावेश केला आणि म्हणून त्यांच्या जीवनाच्या कोट कल्याण करणाऱ्या योजना आपण या राज्यामध्ये आणल्या. ही ऑनलाईन योजना आहे. ही ऑनलाईन नोंदणी झाल्याबरोबर त्याला आपण 2 पेट्या दिल्या होत्या, एक संरक्षित पेटी आणि एक अत्यावश्यक पेटी. त्यानंतर त्याची लग्न जर होणार असेल बंधूचं भगिनीचं तर त्याला 20,000 रुपये मंडळ ऑनलाईन देते. ती पत्नी गरोदर असेल आणि बाळंत होणार असेल तर नैसर्गिक बाळंतपणाला 15,000 आणि सिझेरियनला 20,000 मंडळ हे देते. मुलं झाली पहिली ते सातवीला 2,500 मुला मुलीला वर्षाला, आठवी ते दहावीला 5,000 रुपये मुला मुलीला वर्षाला, 11वी ते 12वीला 15,000 रुपये मुला मुलीला, कॉलेजला 20,000 रुपये मुला मुलीला, MBA ला ऍडमिशन घ्यायचं तर 1,60,000 मुला मुलीला आणि डिप्लोमाला कुठलाही प्रवेश घेतला की 60,000 मुला मुलीला असं शैक्षणिक शिष्यवृत्ती देते. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी कागल विधानसभेमध्ये किती शिष्यवृत्ती गोळा झाली याची मी माहिती घेतली तर 89 कोटी रुपये ही शिष्यवृत्ती गोळा झालेली होती. अपघाताला दुर्दैवाने मयत झाला कामावर कामगार तर 5 लाख रुपये त्याच्या वारसाला, नैसर्गिकरित्या कशाने मृत्यू झाला तर 2 लाख रुपये त्याच्या वारसाला, दोन्ही म्हणून मृत्यू झाला त्याच्या विधवा पत्नीला 2,000 रुपये, असं 5 वर्ष पेन्शन हे मंडळ देते.
त्याशिवाय परदेशातलं शिक्षण मोफत देते. एका मुलीच्या लग्नाला हे मंडळ 50,000 रुपये देते. ग्रामीण भागात 2 लाख आणि शहरी भागात 2.5 लाख रुपये घर बांधायला हे मंडळ देते आणि 2 लाख रुपयाची आरोग्याची सुविधा हे मंडळ देते. अशा अनेक योजना आहेत. त्यानंतर दुपारच्या वेळेला यांना सकस आणि ताजं अन्न मिळणार नाही म्हणून मी मध्यान्ह भोजनाची योजना आणली होती. ते सेंट्रल किचनमध्ये कॉन्ट्रॅक्टर शिजवायचं आणि साईटवर नेऊन वाढायचं अशी ती योजना होती. परंतु ते शाकाहारी होतं. आमचे कामगार खाटखूट खाणारे, जेवण शिल्लक राहायला लागलं, आंबायला लागलं, कॉन्ट्रॅक्टर तेच वाढायचा, सरकारचे बदनामी व्हायला लागले म्हणून ते आम्ही बंद केलं. आणि तीच प्युअर स्टेनलेस स्टीलच्या भांड्याचा सेट लग्नाला दुखवत देतात तसं सुरू आम्ही केलं. आता नवीन अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. आज सगळीच माहिती देऊन आपला मी वेळ घेणार नाही. माझी अपेक्षा काय, या सगळ्या ज्या गरिबांच्या योजना मी सांगितल्या त्या योजना राबवणारं राष्ट्रवादीचं कार्यालय व्हावं. आमचा नगरसेवक या गरिबांचे योजना राबवणारा नगरसेवक व्हावा. आमचा कार्यकर्ता, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा गरिबांची सेवा करणारा ठरावा आणि गरिबांची सेवा म्हणजेच ईश्वराची सेवा हे तत्व आणि ध्येय म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या इचलकरंजी शहरामध्ये काम करावं. मला आपण घ्यावं की हे जर काम करत झाला तर तुम्हाला कुणी एक सामान्य कार्यकर्ता 30-35 वर्ष आमदार म्हणून निवडून येतोय, फक्त परमेश्वराची कृपा आणि गरिबांचा आशीर्वाद. आणि हे जर मिळवायचं असेल तर माझ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करेन, किती कुणी काही बोलू दे, हे काम हातामध्ये घ्या. तुमचा कुणी आपला पराभव करू शकत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या इचलकरंजी शहरामध्ये एक नंबर आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने देतो. बंधू भगिनींनो, आपल्याला या महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या दृष्टीनं आपल्याला चांगलं काम करायचं आहे. आपल्याला या निमित्ताने मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करेन, मी अशोक जांभळे साहेब आज नेते आहेत त्यांना आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना, आपले जे मित्रपक्ष आहेत त्यांच्यावर चर्चा करा, जिथपर्यंत जमते तिथपर्यंत जमवा, सन्मानजनक जागा घ्या. आणि तुम्हाला वाटत असेल की आमचा सन्मान होत नाही, अपमान होत आहे, तर तुम्ही स्वबळावर लढण्याची तयारी करा. कारण 4 उमेदवारांचा एक प्रभाग आहे लक्षात ठेवा. आता सगळ्याच पक्षांना आपापली गरज आहे ही लक्षात ठेवा. त्याप्रमाणे आपण या कामाला लागावे मी विनंती करतो. संघर्ष को कमजोरी नहीं बल्कि अपनी ताकत लेना तुम, मिटाकर हार के डर को कोशिश फिर दोहरा लेना तुम, मुश्किल में धैर्य रखने का एक हुनर जगा लेना तुम, करते रहना प्रयास निरंतर और ख्वाबों की हकीकत बना लेना तुम. आणि म्हणून तुम्ही स्वतःला कमजोर समजू नका, तुम्ही स्ट्रॉंग व्हा आणि या निवडणुकीला मैदान करा. तुम्ही इच्छाशक्ती जागृत ठेवा आणि अभिमानानं आणि स्वाभिमानाने या निवडणुकीला सामोरं जा. यश तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही असा कार्यकर्त्याला संदेश देतो. एका चांगल्या मेळाव्याला येण्याची संधी मला मिळाली, माता भगिनीचं दर्शन घेण्याची संधी मला मिळाली आणि प्रचंड मेळावा आयोजित केल्याबद्दल आपण सुहास जांभळे, आपलं आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. कारण आता माता भगिनी उठायला लागलेल्या आहेत, त्यांना घरामध्ये नवरे वाट बघणार, जेवण करायचं असेल, दूध काढायचं असेल तर भगिनीनो, 1,500 रुपये आम्ही गेल्या वेळा चालू केलेले आहे युती सरकारनं. आता एक वर्ष झालेलं आहे, आम्ही एका महिन्याचे पैसे कधी बंद केलेले नाही. गेल्याला आठवत असेल, दसरा आणि दिवाळीच्या दरम्यान 7,500 मुलीला आले, 7,500 आईला आले, 15,000 रुपये. दिवाळी दसरा एवढी फुल गेली, नवऱ्याला सुद्धा पैसे उसने घेतले असतील, तुम्हाला नवऱ्याकडे पैसेच मागायला लागले नाही. म्हणजे 1,500चे 21 रुपये करायचे असतील तर युतीला तुम्हाला निवडून द्यावं लागेल. अनेक योजना आज तुम्ही बिहारमध्ये बघितलं, 10,000 रुपये दिल्यावर काय भगिनी खुश झाल्या आणि किती जागा निवडून आल्या. तसं करायचं असेल तर आम्हालाच शक्ती द्या, आम्हालाच निवडून द्या, एवढी विनंती मी या निमित्ताने करतो. घड्याळ चिन्ह लक्षात ठेवा आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद साहेब. आज या
हसन मुश्रीफ साहेबांचा.
सत्कार आदरणीय शिवाजी जांभळे आपण या ठिकाणी सत्कार करतो. या मेळाव्यासाठी पुढे आले राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनसाहेब मुश्रीफ.